रामकृष्ण हरी. वेदांत ज्ञानामृत या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज तुमच्यासमोर येण्याचं मुख्य मुख्य आणि फार महत्त्वाचं कारण म्हणजे 7 तारखेला जे चंद्रग्रहण आहे ते विशेष लाभकारी आहे आणि याचा लाभ आपल्या आध्यात्मिक क्षेत्रातील लोकांनी उठवावा. त्याच्या पाठीमागचा जो काही फायदा आहे, त्याचा जो काही लाभ आहे, त्या लाभाचा फायदा उठवावा हा हेतू ठेवून आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, कारण फार महत्त्वाची गोष्ट मी ह्याच्यामध्ये सांगली. लाखो लाखो उपाय करून घरामधले प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीत. लाखो लाखो उपाय करून घरामधले प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीत, पण हा एकच उपाय केला तर तुमचं बरंचसं काही घरातलं जे वातावरण आहे ते चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. सांगण्याचा मुद्दा असा की जे चंद्रग्रहण आहे या चंद्रग्रहणाला ज्याचा प्रखर पितृदोष आहे तो जर तुम्हाला घालवायचा असेल तर या चंद्रग्रहणाचा तुम्ही लाभ घेऊ शकता. कशा पद्धतीने घेणार लाभ? ज्यावेळेस चंद्रग्रहण ग्रहण चालू होणार आहे आणि तो 3.5 तासाचा जो काळ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक संकल्प करून, तुम्हाला विनियोग करून तुमचं जे आवडतं इष्टदेव असेल, तुमचा जो काय गुरुमंत्र असेल, तुम्ही जो काय तुमचा जो आवडता देव असेल त्याला एक संकल्प करून, विनंती करून तो जप करायचा आहे, त्या देवाचं नामस्मरण करायचं आहे आणि जो तुम्हाला पितृदोषाचा जो त्रास आहे त्या संदर्भात संकल्प करायचा आहे. जसं की मी तुम्हाला उदाहरण सांगतो. ओंकार देवता, ओंकार मंत्र, गायत्री छंद हा विनियोग आहे. ओंकार मंत्र, गायत्री छंद, परमात्मा ऋषी, अंतर्यामी देवता, ईश्वर प्राप्त्यार्थे, तत्वज्ञान प्राप्त्यार्थे, मम प्रेत पितृ मलिन देवदेवता उद्धारार्थे, मम शारीरिक बंधन, बुद्धिबंधन, व्यापार बंधन खोलने या बंधन हीन हेतु, मम पितृदोष निवारण हेतु, तांत्रिक द्वारा भेजे गए मलिन देवदेवता निवारण हेतु, आध्यात्मिक ऊर्जा प्राप्ति हेतु व ओंकार देवता दर्शन हेतु विनियोगाय नमो नमः. असा विनियोग करून जप करायचा आहे. ओम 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 असं तुम्ही तुमची जेवढी क्षमता आहे 108 वेळापेक्षा जास्त तरी म्हणायचं आहे. जेवढं तुम्ही जास्तीत जास्त जप कराल तेवढा तुमचा प्रखर पितृदोष किंवा घरामधली जी निगेटिव्हिटी आहे ती सगळी निगेटिव्हिटी जाण्यासाठी तुम्हाला लाख गुणा याचा फायदा होणार आहे.
हे जर विधी जर तुम्ही केला तर प्रखर पितृदोष माझ्या माहितीनुसार बऱ्यापैकी तुमचं कंट्रोलमध्ये येणार आहे. कारण की आज वातावरण एवढं भयानक आहे, घराच्या आजूबाजूनं जे आपले आध्यात्मिक लोक जास्त ह्याच्यामध्ये त्रस्त आहेत, कारण की अतृप्त आत्मे आध्यात्मिक लोकांमध्ये घुसून त्यांचा हेतू साध्य करण्यासाठी ते आध्यात्मिक लोकांमध्ये सूक्ष्म रूपानं घुसून ते मुक्तीसाठी प्रयत्न करत असतात. आणि हा विषय जरा थोडासा गहन आहे, तो समजण्यासारखा एवढा लगेच सहज समजत नाही. आपण पुन्हा कधीतरी याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवून आपण ती माहिती देऊया. तर आत्ता तात्पुरतं ही माहिती तुमच्यासाठी पोहोचवतोय, कारण की वेळ कमी आहे आणि या संधीचा फायदा तुम्ही आम्ही सर्वांनी घेतला पाहिजे. तर तुम्हाला ज्या दिवशी ग्रहण लागणार त्या दिवशी असा संकल्प करून तो तुमचा गुरुमंत्र जप करायचा आहे आणि आपली जो पितृदोष आहे त्याचं निवारण करायचं आहे. हा एक महत्त्वपूर्ण उद्देश तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. सगळा विधी तुमच्या लक्षात बऱ्यापैकी आला असेल, नसेल तरी कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता आणि त्याचं उत्तर तुम्हाला साहजिकच भेटेल. तर चला तर मग चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून यापुढील अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासमोर येत राहील. विधी तुम्हाला समजला आहे, विनियोग करायचा आहे. विनियोग झाल्यानंतर संकल्प करायचा आहे, पहिला संकल्प करायचा आहे, पुन्हा विनियोग करायचा आहे. विनियोग झाल्यानंतर तो जप आहे तो त्या तुमचे जे पित्र आहे त्यांचं नाव घेऊन त्यांना तुम्ही प्रसारित करायचा आहे. आणि एकंदरीत 3.5 तासामध्ये जेवढं काय तुम्हाला असं पितृदोष घालवण्यासाठी जी काय गोष्ट करता येईल तेवढी करा, कारण की सध्या अवस्था फार गंभीर आहेत. घराघरात इतके प्रॉब्लेम्स वाढलेले आहेत, इतकी निगेटिव्हिटीनं काबीज केले आहेत, भांडण तंटे सगळे जे सगळ्या गोष्टी विचित्र विचित्र घरामध्ये ज्या घडल्या जातात त्याच्या पाठीमागचं मुख्य कारण असतं पितृदोष. आणि ह्या पितरांना जर तुम्ही जर त्यांची सद्गती जर केली नाही तर ते तुमच्या घराला कायमस्वरूपी त्रास देत राहणार आहेत. म्हणून पितृदोष घालवण्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण संधीचा फायदा तुम्ही करून घ्या. या चंद्रग्रहणाला तुम्ही अशा पद्धतीनं जप करा की जेणेकरून तुम्हाला ही सर्व लाभकारी होईल. रामकृष्ण हरी.